नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
म्हणे बोला ज्ञानदेवा भंग.
देव बोला ज्ञानदेव भंग.
दोन्ही म्हणे बोला ज्ञानदेवा भंग.
जनी म्हणे बोला ज्ञानदेव भंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
सुंदरसं प्रमाण दिलं का नामदेव कीर्तन करी पुढे देवा नाचे पांडुरंग. माझ्या नामदेवरायाच्या कीर्तनात देव नाचला देव. मग आपलं काय लागलं, नाचलंच पाहिजे, आनंद लुटलाच पाहिजे. महाराज बघा, आमचा एक पाहुणा आहे, लय मस्त आहे. गावात चालतो ना तेव्हा छातीवर करून चालतो, आणि घरी गेला की म्याव, कुणीकडे घुसत तेच कळत नाही. मी त्या काकाला म्हटलं, हो काका तुम्हाला लय लोक घाबरतात म्हणे, आपला आडनावच वाघ आहे. म्हटलं घरी गेला उंकावून बी म्हणे वैष्णवी ताई एक सांगू. म्हटलं सांगा की. म्हणे घरी गेल्यावर वाघावर दुर्गा देवी बसती. कोण बसता घरी गेल्यावर वाघावर? मी त्या काकाला म्हटलं, हो काका बरोबर सांगितलं तो. म्हणे कसं काय? म्हटलं सांगू. म्हणे सांग. म्हटलं पिंट्याची आई काय असते, ओल्या फरशीवर जर का तुम्ही पाय ठेवला तर ती कालिंका होते, कालिंका. अवा तिच्या आई बापाबद्दल आपण जर का बोलल्या तर ती महिषासुरमर्दनी होते. कशाला असतंय? त्यांना जर का साडी नाही आणून दिली तर त्या दुर्गा होतात. म्हणून 3.5 शक्तिपीठ सुद्धा तुमच्याच घरात आहे. आताच मी बँड वरातीचा विषय काढला. माझ्या वारकरी संप्रदायाची ताकद सांगून जाते, लक्ष देऊ नये का. तुमचा पोरगा किंवा तुमची पोरगी जर का कीर्तनामध्ये साधंसं ताळ घेऊन जरी उभी राहिली, काय अ बाय हो मागच्या, हा पण बोलू नका, लक्ष देऊ नका. आताच बँड वरातीचा विषय काढला. माझ्या वारकरी संप्रदायाची ताकद सांगून जाते. महिला मंडळ, पुरुष मंडळी, तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी जर का बँड वरातीचा बँड पुढे नाचत असेल तर तिथे 80 वर्षाचा म्हातारा सुद्धा शिट्टी मारल्याशिवाय राहत नाही. आणि तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी यांच्यासारखं कीर्तनामध्ये साधंसा टाळ घेऊन जरी उभी असली तरी 80 वर्षाचा म्हातारा त्यांच्या पाया पडल्याशिवाय राहत नाही. ही माझ्या वारकरी संप्रदायाची ताकद आहे.
केवढा आहे माझा वारकरी संप्रदाय, आपल्याला काहीच माहिती नाही. लक्ष देऊ नका. बघा, आता आपल्या भारत देशामध्ये 19 फेब्रुवारी तर या ठिकाणी होणारच आहे, पण लक्ष देऊ नका. होण्याच्या अगोदरच मी तुम्हाला सांगून जाईल का 22 जानेवारीला 2 वर्ष झाले आपल्या भारत देशामध्ये काय झालं होतं? हा बघा, आपले पूर्वजांना बिचारे सांगून सांगून थकून गेले, राम मंदिर आता होईल तेव्हा होईल, आता होईल तेव्हा होईल, पण ते बिचारे सांगून सांगून गेले. परंतु आपण एवढे भाग्यवान दादा का तो सुवर्ण क्षण आपण आपल्या डोळ्यांनी बघितला, बरोबर आहे का नाही? आपण तो सुवर्ण क्षण आपल्या डोळ्यांनी बघितला. म्हणून महाराज त्या दिवशी प्रत्येकांच्या घरावरती पोरा काय होते? भगवे झेंडे प्रत्येकांच्या दारामध्ये. हा, प्रत्येकाने कोणते ड्रेस परिधान केले होते? आणि आमच्या पोरांच्या तोंडावरती एकच नाव, कोणतं? जय श्रीराम. तेव्हापासून आमच्या पोराला येडच लागलं. कोणतं? हर घरे में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
अब हर घर में एक ही नाम, जय श्री राम.
हर घर में एक ही नाम, गूंजेगा.
एक ही नारा मेरे भारत का बच्चा जय जय श्री राम.
बच्चा बच्चा श्री राम बोलेगा.
मेरे भारत
भारत का बच्चा बच्चा श्री राम बोलेगा.
जय जय श्री राम.
त्यांना दादा श्रीरामांच्या जन्मभूमीत जन्माला आला असा अभिमान असेल, असे प्रत्येक जण टाळी वाजवतील टाळी. त्यावेळेला ज्येष्ठ गाणं आलं होतं, कोणता रे पोरा? ओ राम को लाए हैं, ओ राम को लाए हैं, दुनिया में फिर से हम, भारत में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, भारत में फिर से हम भगवा लहराएंगे.
दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, भारत में फिर से हम भगवा लहराएंगे.
अयोध्या सजाई है, काशी भी सजाएंगे, अयोध्या सजाई है, काशी भी सजाएंगे, श्री राम राम श्री श्याम श्याम, श्री राम राम श्री श्याम श्याम, घनश्याम कृपा कर दे, घनश्याम कृपा कर दे, मथुरा भी जगाएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
बोला श्री रामचंद्र भगवान की, श्री रामचंद्र भगवान की. हर हर. क्या बात है. म्हणून महिला मंडळ घरी गेल्यावर ते सांगा, वैष्णवी ताईने कीर्तनातून सांगितलं, मेल्याच्या अगोदर एकदा तरी अयोध्येला जा महाराज. तुमच्या घरी गेल्यावर तुमच्या पतीला सांगा, मला नाकातलं नको, मला कानातलं नको, मला दिवाळीला साडी नको, मला मकर संक्रांतीला साडी नको, परंतु मरणाच्या अगोदर एकदा तरी अयोध्येला मला घेऊन चला. सार्थक झालं महाराज तुमच्या जीवनाचं, सार्थक झालं. काय महाराज बघा, विको थोडा कमी बघा, एवढं सांगून गेल्याच्या अगोदर आज परत एक गोष्ट सांगून जाईल. काय बघा, गाय कोणी कसायला विकू नका महाराज. या देशातली जर का गाय संपली ना महाराज, तर उद्या तुम्हाला शेती करायला कोणी कुठे बैल मिळणार नाही. आज शोकांतिका आहे भारताची. आज एका आईचा पती मेलेला असतो, एका आईला सुद्धा काय मेलेला असतो, आईचा पती मेलेला असतो, एक एकर सुद्धा जमीन नसते. बघा, त्या आई हाडाचं काळ्या रक्ताचं पाणी करून आपल्या मुलांना लहानचं मोठं करते, एकाला डॉक्टर करते, एकाला वकील करते, एकाला इंजिनियर करते. ती आई त्या तिघ भावंडांना नोकरीला लावून देते. ते आईने त्या तिघ भावंडांना नोकरीला लावल्याच्या नंतर ती आई त्या तिघ भावंडांचं लग्न करून देते. ते आईने त्या तिघ भावंडांचं लग्न करून दिल्याच्या नंतर ती तिघ भावंड आपल्या आईचे 4-4 महिने वाटून घेतात. 4 महिने लहानामध्ये, 4 महिने मोठ्यामध्ये आणि 4 महिने मधल्यामध्ये. बाबाने एक वाक्य सांगू, अरे दुनिया में कौन सी चीज है कि वो यहाँ नहीं मिलती, अरे कौन सी है वो चीज कि यहाँ नहीं मिलती. बाबा सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती, माँ नहीं.
सर्व मिळे परंतु पुन्हा न मिळे आई बाबा. पैशाने तुम्हाला सगळं काही विकत घेता येते. त्याचा हात गेला त्याला हाताची किंमत विचारा, त्याचा डोळा गेला त्याला डोळ्याची किंमत विचारा, त्याचा पाय गेला त्याला पायाची किंमत विचारा. जशी त्याची माय गेली ना त्याला आपल्या आईची किंमत विचारा. का स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. म्हणून त्या ठिकाणी आपण आपल्या आईवडिलांची सेवा करा. वृद्ध आश्रमामध्ये आपल्या आईवडिलांना पाठवू नका. बघा दादा, आज व्यसनाच्या आहारे आमच्या तरुण पोरं खूप लागले आहे. म्हणून बाबा सांगून जाईल, कोणी माझ्या लहान भावांसारखे आहेत, कोणी मोठ्या भावांसारखे आहेत, तर कोणी वडिलांसमान आहेत की व्यसन कोणी करू नका. बीडी सिगरेट गुटखा कोणी खाऊ नका आणि दारू तर कोणी पिऊच नका. या दारूने फार जणांचे संसार बर्बाद होता नाही, माझ्या डोळ्यांनी पाहिले महाराज. आणि तुम्ही दारू सोडली म्हणजे माझ्या कीर्तनाच्या पॅकेटामध्ये 5-50 रुपयाची भर पडते ना असं नाही. फक्त येतो हिताच करवडा. दारूमुळे त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त होतात, घराचे घर उद्ध्वस्त होतात. अरे बोतल पे बोतल पीने से क्या फायदा, बोतल पे बोतल पीने से क्या फायदा, शाम को तो उतर ही जाएगी, लेकिन 7 दिन प्याला पीने हरि नाम का तो बंदे तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. आणि म्हणून व्यसन करून आपलं आयुष्य बर्बाद नका करू महाराज. बघा कोरोनाच्या काळात आपण सगळं अनुभवलं, कुणीच कुणाचं नाही या जगामध्ये, कुणीच कुणाचं नाही. जोपर्यंत आपण जिवंत आहात तोपर्यंत आपल्या आई वडिलांची सेवा करून घ्या. महिला मंडळ एकच वाक्यात सांगून जाईल, पोरांसाठी पैसा कमावून ठेवण्यापेक्षा आपल्या पोरांसाठी संस्कार कमावून ठेवा. अरे ज्या ज्या आई वडिलांनी पोरांसाठी पैसा कमावून ठेवला ना त्यांना म्हातारपणी हेच म्हणावं लागलं काय, तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुम्ही नाही पाणी पाजले. हा तुझ्यासाठी
साठी जीवन जाळले रे बाळा, तुझे नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुझे नाही पाणी पाजले.
तुझ्यासाठी
जीवन जाळले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण देऊ घशाला.
आणली नाही कधी खाण्या डॉक्टर गोडी नाही कसली दवाई, मी तुला पाहून पाहून, मी तुला पाहून पाहून प्राण रोखले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.
तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुझे नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुझे नाही पाणी पाजिले.
तिकडे नका लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. ओ बाई हो, हा इकडे लक्ष द्या. म्हणून महिला मंडळ बघा, मुलांसाठी पैसा कमवून ठेवण्यापेक्षा आपल्या पोरांसाठी संस्कार कमवून ठेवा. संस्कार हा खूप मोठा दागिना कोणासाठी असेल तर आपल्या पोरांसाठी आहे. म्हणून दादा बघा, या मुली या ठिकाणी उभ्या आहेत, यातली नाही गायनाचार्य झाली तरी चालेल, नाही कीर्तनकार झाली चालेल, नाही मृदंगाचार्य झाली तरी चालेल, पण यातली एकही मुलगी जर का सुसंस्कारिक जीवन जगली तर तिचं अख्खं आयुष्य सुखी होतं. आणि हे काम फक्त माझा वारकरी संप्रदायच करू शकतो, दुसरं कुणीच नाही करू शकत. आणि पोरं तर आपले वाया, हे तुम्हीच बोलताय, बरोबर आहे की नाही? हे तुम्ही बोलताय का बोलताय? आज मोमेडियन समाज बघा, अरे सांगावा लागत नाही, अगदी छोटे छोटे मुलं कशात जातात? हा का जाता? आई वडिलांचे संस्कार. पण आज आपल्या पोरांना कपाळाला गंध लावण्याची लाज वाटते, म्हणून हिंदूंना झोपू नका. आज बांगलादेशवरती जे वेड आहे ना, ते वेड आपल्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. अरे आज आपली मुली सुरक्षित नाही. मी प्रत्येक कीर्तनात सांगत असते, महिला मंडळ घाबरायचं नाही. आणि माझ्यासारख्या तर काही काही शिवब्याच्या वाघिणी वाघिणी पण असता, मग कधी भरसने एका दोनाला फाडून टाकतील ना, समजणार पण नाही. मुलींना स्वतः चांदणीप्रमाणे बनवू नका की या पोरांची तुमच्यावरती नजर पडेल. स्वतः सूर्याप्रमाणे प्रखर बना. एखाद्या पोराची जर का तुमच्यावरती नजर पडली ना, ती नजर झुकली पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि मुलींना जाता जाता एकच विनंती करून जाईल, अंग भरून कपडा घाला. अरे त्या धर्माचे लोक बघा, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत अंग झाकलेलं असतं आणि आपल्या मुली अंग प्रदर्शन करता. का करता? लाज वाटली पाहिजे. अरे मावशी, पोरींना सांगा, बाबा छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही मुली, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मुली, मासाहेब जिजाऊच्या मुली, सुंदर अशा मुली जन्माला आल्या, अंग भरून कपडा घाला. सिंधुताई सपकाळ्यांचं एका व्याख्यानामध्ये एक वाक्य होतं का मुलींनी जर का अंग भरून जर कपडा घातला तर समाज तिचा स्वीकार करेल, नाहीतर अंध्या जातीचा वारंवार बलात्कारच करेल, बलात्कारच करेल. म्हणून मुलींनो अंग भरून कपडा घाला. पोरांसाठी एकच सांगून जाईल, पोरांना व्यसन करू, व्यसन करू हा करणार का? तुम्ही अजून छोटे, तुम्हाला नाही करणार, मोठं झाल्यावर तिकडे. पण बघा 10 हा तुम्हाला कळत असेल, परंतु जाता जाता एकच विनंती करेन, महिला मंडळ बऱ्याच संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे, एकच विनंती करून जाईल. बघा आज तुमच्या मुलांना सांगा, काय सांगा, आज तुमचे मुलं या ठिकाणी कमी संख्येमध्ये असतील, परंतु बरेच महिलांचे मुलं या ठिकाणी कीर्तनाला उपस्थित नाही. ते भद्रामार ते घरी झोपलेले, त्यांना झोपू द्या, परंतु घरी गेल्यानंतर सांगा, काय सांगा, आजकाल आपले पोरं छत्रपती शिवाजी महाराजांनी हाडाचं काळं रक्ताचं पाणी केलं, या भारत देश निर्माण झाला कोणासाठी? फक्त आपल्यासाठी. पण आज आपले हिंदू छत्रपती शिवाजी महाराजांना विसरले. का विसरले? आज आपल्या त्याच पोरांनी डॉल्बी डीजे लावायला सुरुवात केली. शिला जवान झाली, पिंकी पैसेवाली झालेली मुलगी बदनाम झाली आणि आपल्या ताया बहिणीचे लक्तर आपण गावाच्या विषयावरती टांगायला सुरुवात केली. एक कवी मित्र फार सुंदर वर्णन करतो का वाईट वाटतं राजा, या जगात जगावं लागतं आणि आपल्याच अब्रूची लक्तर आबरू झाकण्यासाठीच मागावं लागतं. अरे वाईट वाटतं राजा, या या बहीण कुणी कुणीच राहिलं नाही तर नाती, आणि आपल्या शासन करणाऱ्याचे राज इथं गंजून गेलात पाती. अरे वाईट वाटतं राजा, हे आपलं पोरग दुसऱ्याचं कार्ट म्हणावं लागतं. का वाईट वाटतं राज, या जगात जगावं लागतं. कीर्तन झाल्यावरती बरेच छोटे छोटे पोरं आमच्याकडे येतात, म्हणतात ताई मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं आहे, मला मल्हारराव होळकर व्हायचं त्यांच्यासाठी. त्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, त्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, त्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला.
ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला ना शेवटी त्याला या बाईतली आई कळाली तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला, तो माझ्या जिजाऊचा शिवबा. म्हणून महाराज ते संस्कार आज आपल्या डोक्यामध्ये प्रदर्शित करा. बाहेर निघताय ना, घराच्या बाहेर निघताय ना महिला मंडळ, घाबरायचं नाही. एखाद्या पोराने मुलींना तुम्हाला साधासा हात जरी लावला तरी त्याला त्याचा बापाचा ठेवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. बघा महिला मंडळ, तुम्ही या ठिकाणी 2 तास कीर्तनाला बसले, बसले का नाही? अ बाय हो, झोपले का? मग असं बोलाय बघा. अय पोरा, तुला नाही विचारलं, फक्त महिला मंडळांना विचारला. असं महाराज बघा अगोदर ना, बघा आता इथल्या बसलेल्यांपैकी किती महिला मंडळ किंवा पुरुष मंडळीच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, त्यांनी हात वरती करा. आणि बाकीच्यांच्या बाटल्या खाली का भरून घ्या, भरून घ्या महिला मंडळ. एकच सांगेल, गळ्यामध्ये कितीही सोनं घाला बाये हो, गळ्यामध्ये कितीही सोनं घाला ते अहंकार दाखवल्याशिवाय राहणार नाही, परंतु गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, सारं जग रामकृष्ण हरिमाऊली म्हणून वाकल्याशिवाय राहणार नाही. हे तुळशीच्या माळेची ताकद आहे. मला सांगा महिला मंडळ, तुम्ही गळ्यामध्ये सोनं घालतात, घालतात का नाही? मग मला सांगा, सोनं चांगलं आहे का वाईट आहे? वाईट आहे, द्या मग काढून. हा महाराज, सोनं चांगला सुद्धा आणि वाईट सुद्धा आहे, परंतु त्याला नीतीच्या कपाटामध्ये ठेवा, सोनं चांगला आहे. तर असो बघा विवरेकर मंडळी, तुम्ही मला या ठिकाणी कीर्तनाची संधी दिली, असो पहिलाच काळाचा चान्स असो, परंतु तुम्ही मला या ठिकाणी कीर्तनाची संधी दिली, सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि जाता जाता एकच सूचना देऊन जाईल का, वारकरी संप्रदायाबद्दल तुम्हाला कोणतंही काम असो, सप्ताह करण्याचं असो, कोणतंही काम असो, मी तुमच्या गावाची असो किंवा बाहेर गावाचं काम असो, कोणतंही असो, आज आमच्या आता मीटिंग झाली होती 8-10 वर्ष महिन्यापूर्वी आणि तेव्हा प्रदर्शित झालं होतं आणि आता 10 दिवस झाले अलाउस तालुक्यामध्ये एक पोरगी म्हणून, महिला मंडळ तर कोणी नाहीये, परंतु एक पोरगी म्हणून पण 14 महाराज मंडळी आणि त्यांच्यामध्ये माझी निवड झाली. हे मी तुम्हाला मोठं होण्यासाठी किंवा माझं काही मोठं मत याच्यासाठी सांगत नाहीये, पण सांगते कशासाठी, फक्त वारकरी संप्रदायाबद्दल. हा, तुम्ही सर्व या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे मंडळी बसलेले आहेत, लक्ष देऊन ऐका. वारकरी संप्रदायाबद्दल तुम्हाला कुठलंही काम असो, रावेर तालुक्याची उपाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे आणि उपाध्यक्ष करता करता फक्त दोन महिने झाले का रावेर तालुक्याचे अध्यक्ष म्हणून माझी निवड होणार आहे. आणि त्यासाठी महिला म्हणजे तुम्ही हरिपाठाच्या महिला असतील किंवा कुणीही असेल, तुम्हाला जर का काहीही वारकरी संप्रदायाबद्दल जर का काही काम असेल तर मला येऊन सांगायचं. बघा आता इथं बसलेल्यांपैकी हरिपाठाच्या महिला मंडळ किती, त्यांनी हात वरती करा. हरिपाठामध्ये कोण कोण येतं? इतक्याच आहे का? हशाचा मुद्दा नाहीये, सिरियसली सांगते, लक्ष देऊ नये का. कीर्तन झाल्याच्या नंतर किंवा माझे बरेच या ठिकाणी ओळखीचे मंडळी आहे, त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी हरिपाठाचे महिला मंडळ असतील त्यांनी सर्वांनी एका महिलेकडे नावं द्यायची आणि ते नावं माझ्याकडे द्यायचे. तुम्हाला पुढे चालून ज्या काही सुविधा लागतील त्या सुविधा देण्याचं काम माझं. तुम्हाला टाळ लागेल, मृदंग लागेल, वीणा लागेल, तुम्हाला माईक लागेल, तुम्हाला काहीही काम जर का लागलं, तुम्हाला काहीही साधन लागेल तर ते साधन देण्याचं काम माझं. परंतु त्या अगोदर तुम्ही सर्व नावं टिप करायची आणि माझ्याकडे नावं द्यायची. जाता जाता एकच सांगून जाईल, गायीची सेवा करा, धर्माची सेवा करा. महिला मंडळ पुरुष मंडळी असतील, सर्व मुली या ठिकाणी उभे आहे, तुमच्या ठिकाणी आभार मानते. झालेली सेवा आई साहेबांच्या चरणी, तुम्हा सर्वांच्या आई साहेबांच्या चरणी, मासाहेब मुक्ताच्या चरणी, सर्वांच्या चरणी या सेवेला विराम देते. परंतु ज्ञानेश्वरी माऊली झाल्याच्या नंतर जागेवरनं कोणीच उठायचं नाही. आई साहेबांचा जप होईल त्यानंतर जागेवरनं उठायचं. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
सर्वांनी हात वरती करायचे.
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई.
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 मुक्ताबाई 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 आदिशक्ती मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ता.
बोला श्रीमंत श्री आदि शक्ती मुक्ताबाई की.
शक्ती मुक्ताबाई की जय.
विठ्ठल जय.
जय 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 आ कोटी कोटी जय जय.
क्षमा अपराध महाराज.
आ नाही उच्चारिला अधिकार
क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा, लागा पाया पदे करा, क्षमा अपराध महाराज तुम्ही.
उद्या.